नमस्कार मंडळी, दिल्लीकर मराठी चॅनेलवर मी शीतल तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर करण्याचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय असल्यामुळे ज्यांना ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी हा उपाय नक्की करून बघावा. तुम्हाला या उपायाचे खूप चांगले परिणाम बघायला मिळतील. माता लक्ष्मी तुमच्यावर कायम प्रसन्न राहील. व्हिडिओ पूर्ण पाहिलात तर योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारच्या शंका राहणार नाही. हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रात असतो त्या दिवशी गुरुपुष्य योग, ज्याला आपण गुरुपुष्यामृत योग म्हणतो, तर तो तयार होत असतो. वाराच्या नावानुसार या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू, नवीन वास्तू, विशेषतः सोनं चांदी खरेदी केल्यास ती खरेदी लाभदायक ठरते असं आपलं हिंदू धर्मशास्त्र सांगतं. असा गुरुपुष्य योग वर्षातून 2-4 वेळेला किंवा त्याहूनही कमी वेळेला येतो, म्हणून त्याची अपूर्वाई असते. जर दररोजच गुरुपुष्यामृत योग आला असता तर आपण त्याचं एवढं महत्त्व पाळलं नसतं. तर अशा कधीतरी येणाऱ्या किंवा वर्षातून 2-4 वेळा येणाऱ्या गुरुपुष्यामृत योगावर आपण जर काही गोष्टी खरेदी केल्या तर त्या आपल्याकडे अक्षय्य प्रकारे म्हणजेच अखंडितपणे टिकून राहतात. त्यामध्ये उत्तरोत्तर वाढ होत राहते. म्हणून आपल्याला या दिवशी उपाय करायचे असतात. शुक्रवारसारखंच गुरुवारीसुद्धा लक्ष्मीपूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी जर आपण लक्ष्मीप्राप्तीसाठी काही उपाय केले तर माता लक्ष्मी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये ती स्थायी स्वरूपात टिकून राहते. आता आपण उपाय काय करायचा ते बघूया. तर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजे जेव्हा जेव्हा हा गुरुपुष्यामृत योग तयार होईल त्या दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला एक मातीचं बोळकं लागणार आहे, ज्याला आपण कुल्हड म्हणतो किंवा संक्रांतीचं सुगड म्हणतो किंवा मातीची छोटीशी हंडी ज्याला आपण म्हणतो. तर तुम्ही याला जे काही म्हणत असाल तर असं एक छोटंसं मातीचं सुगड किंवा बोळकं तुम्हाला घ्यायचं आहे. नवीनच आणलं पाहिजे असं काही नाही. संक्रांतीची बोळकी तुमच्याकडे पडून असतील तर त्यातलंच एक चांगल्या स्थितीत असलेलं, म्हणजे कुठेही टिचलेलं फुटलेलं बोळकं ते नसावं, चांगल्या स्थितीत असलेलं बोळकं तुम्हाला घ्यायचं आहे. ते स्वच्छ धुवून काढायचं आहे आणि उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभर तुम्ही या बोळक्याला छानपैकी धुवून आणि वाळवून घ्या आणि संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. तर संध्याकाळी तुम्हाला सर्वप्रथम दिवा लावून घ्यायचा आहे आणि तुम्ही संध्याकाळची जी काही देवपूजा करता ती करून घ्यायची आहे. त्यानंतर हे मातीचं बोळकं तुम्हाला माता लक्ष्मीच्या जवळ ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या देवघरामध्ये अगदीच तुम्हाला माता लक्ष्मीच्या चरणांपाशी ते बोळकं ठेवायला जागा नसेल तर देव्हाऱ्याच्या समोर तुम्हाला जिथे जागा असेल तिथे तुम्ही हे बोळकं ठेवू शकता. या बोळक्यावर सर्वप्रथम तुम्हाला स्वस्तिकचं चिन्ह काढायचं आहे, जे तुम्ही हळदीनेच काढायचं आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्या दरवाजावर म्हणा किंवा आपल्या तिजोरीवर म्हणा हळदीचं स्वस्तिक काढण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही हळदीने पहिल्यांदा या बोळक्यावर स्वस्तिक काढून घ्या.
त्यानंतर तुम्हाला या बोळक्यामध्ये सर्वप्रथम कापूर भरायचा आहे. तर भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही तोच भरा, नसेल तर मग आपल्या कापराच्या गोल गोल वड्या असतात त्या तुम्ही भरल्या तरीसुद्धा चालतील. अगदी 3-4 असल्या तरीसुद्धा चालतील, 2 घ्या तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, एक थर जो आहे बोळक्यामध्ये तो आपल्याला कापूरवडीचा किंवा भीमसेनी कापराचा देऊन घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या कापरावर 1 रुपयाची 11 नाणी ठेवायची आहेत. तर 11 नाणी घेताना शक्यतो ती तुम्हाला एक साल असलेली मिळाली तर नक्की तीच घ्या. म्हणजेच काय, एक एक रुपयाची नाणी समजा तुमच्याकडे 2022चीच सगळी आहेत तर तीच तुम्ही घ्या किंवा कोणत्याही सालाची असतील तरी चालतील, पण 11 ही नाणी शक्यतो एक साल असलेली. मी तुम्हाला उदाहरण म्हणून सांगितलं, 2022 असेल तर संपूर्ण नाणी म्हणजे जी तुम्ही 11 नाणी घ्याल तर त्या संपूर्ण नाण्यांवर 2022 हेच साल असावं. आणि एवढी जर तुम्हाला मिळाली नाहीत तर ज्या सालाची असतील ती एक एक रुपयाची नाणी तुम्ही या बोळक्यामध्ये ठेवायची आहे. तर लक्षात घ्या, एक एक रुपयाची 11 नाणी म्हणजे संपूर्णतः 11 रुपये तुम्हाला या बोळक्यामध्ये ठेवायचे आहे. पहिला थर असेल कापूरवडीचा, त्यानंतर तुमची असतील एक एक रुपयाची 11 नाणी. त्यानंतर तुम्हाला याच्यावर पिवळ्या मोहरीचे 10-12 दाणे ठेवायचे आहेत. जर तुम्हाला पिवळी मोहरी मिळाली नाही तर तुम्ही आपल्याकडे जी कवडी असते, लक्ष्मीकारक कवडी, पिवळी कवडी किंवा मग पांढरी कवडी तुमच्याकडे असेल तर ती तुम्ही या एक एक रुपयाच्या नाण्यांवर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्याकडे कवडीही नसेल आणि पिवळ्या रंगाची मोहरीही नसेल तर तुम्ही फक्त एक आपली जी फुलासह असलेली लवंग, म्हणजे तुम्हाला फुलासह असलेली लवंग कळाली असेलच की आपली जी लवंग असते तर तिला पुढून असा फुलासारखा आकार असतो, तर तशी एक लवंग आपल्याला ठेवायची आहे. तर पिवळ्या मोहरीचे दाणे असतील तर तेच ठेवा, नसेल तर कवडी किंवा फुलासह असलेली लवंग, म्हणजे या तिन्हींपैकी कोणतंही एक असलं तरीसुद्धा चालेल. पण कंपल्सरी तुम्हाला काय लागणार आहे, भीमसेनी कापूर किंवा कापराच्या 3-4 वड्या, त्यानंतर एक एक रुपयाची 11 नाणी आणि त्यानंतर पर्याय म्हणून एकतर पिवळ्या मोहरीचे दाणे किंवा मग एक कवडी किंवा मग एक फुलासह असलेली लवंग. तर तिसरा पर्याय जो आहे त्यामध्ये तुम्हाला त्या 3 पर्यायांपैकी कोणतीही एक वस्तू मिळाली तर ती तुम्ही या तिसऱ्या थरावर ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पहिला थर दिला कापूरवडीचा, त्यानंतर एक एक रुपयाची 11 नाणी आणि त्यानंतर या 3 पर्यायांपैकी तुम्ही कोणताही एक पदार्थ किंवा एक वस्तू ठेवायची आहे.
यानंतर तुम्हाला या बोळक्यावर एक फूल ठेवायचं आहे. तर संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे की सूर्यास्त झाल्यानंतर किंवा सूर्यास्ताच्या वेळा कोणत्याही प्रकारची फुलं पानं आपल्याला तोडायची नसतात, त्यामुळे संध्याकाळच्या या पूजेमध्ये तुम्हाला फूल लागणार आहे. तर ते तुम्ही दिवसभरातच कधीही किंवा सूर्यास्त होण्याच्या आतच तोडून ठेवा आणि म्हणजे तुम्हाला ते या बोळक्यावर ठेवायला कामात येईल. तर सर्वप्रथम तुम्ही देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवी लक्ष्मीला हळदी कुंकू वाहायचं आहे, नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तिची जी कृपा आहे, माता लक्ष्मीची कृपा, माता लक्ष्मीचा वरद हस्त तुमच्या घरादारावर कायम राहावा किंवा आर्थिक प्राप्तीसाठी. आता लक्ष्मी प्राप्ती म्हणजे इथे आपण अर्थ घेतोय की पैशाचा ओघ किंवा आर्थिक परिस्थिती आपली चांगली राहावी, आपल्याला पैशा पाण्याची कधीही कमी पडू नये यासाठी आपण हा उपाय करतोय. भलेही तुम्हाला तुमचा व्यवसाय नीट चालावा किंवा त्यामध्ये तुमची आर्थिक प्रगती चांगली व्हावी यासाठी जरी हा उपाय करायचा असेल तरी पण घरीच करायचा आहे. तर तुमच्या मनाने म्हणजे तुम्ही लक्ष्मी प्राप्तीची इच्छा कशा प्रकारे मागणार आहात देवीकडे त्या पद्धतीने तुम्ही देवीला ती सांगू शकता. आणि देवीचा ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः हा मंत्र जो आहे तो तुम्ही म्हणू शकता. जसं गुरुपुष्यामृत योगावर सोनं चांदी खरेदी करण्याला महत्त्व आहे, त्याचबरोबर फुलवातींची सेवा करण्याला महत्त्व आहे, त्याचबरोबर हा जो काही उपाय सांगितला हा सुद्धा गुरुपुष्यामृत योगावर केला तर तो सुद्धा अतिशय लाभकारक ठरतो. जोपर्यंत तुमची इच्छा आहे की आपल्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढता राहावा, अर्थातच प्रत्येकाला वाटतं कायमस्वरूपी माझं घर जे आहे ते धनधान्याने भरलेलं राहावं, त्यामुळे हा उपाय तुम्ही कायमस्वरूपी म्हणजे दर गुरुपुष्यामृत योगाला केला, पुढेही कायमस्वरूपी चालू ठेवला तर तुमचं घर जे आहे ते धनधान्याने भरून तर राहीलच, उलट त्यामध्ये अक्षय्य प्रकारची वाढ होत राहील. म्हणजे जे काही धनधान्य तुमच्या घरामध्ये येतंय किंवा जो काही पैसा तुमच्या घरामध्ये येतोय तर पैशाला पैसा जोडून राहील किंवा तो टिकून राहील आणि तुमच्याकडे जास्त पैसासुद्धा साठला जाईल. म्हणजे बऱ्याच वेळा कसं पैसा येतो आणि तो निघूनसुद्धा जातो, टिकत नाही, तर पैशाचा संचय व्हायला सुरुवात होईल. त्यानंतर तुम्हाला हे जे काही सुगड आहे वस्तूंनी भरलेलं ते देवी लक्ष्मीच्या समोर किंवा तुमच्या देव्हाऱ्यातच राहू द्यायचं आहे. सुरुवातीला तुम्ही जसं की या व्हिडिओच्या टायटलमध्ये वाचलं असेल की गुपचूप तुम्हाला वस्तू ठेवायच्या आहे, तर याचा अर्थ काय घ्यायचा की घरातील व्यक्तींदेखत तुम्ही हा उपाय केला, हा जो प्रयोग आहे तो केला तरी हरकत नाही, पण घरातल्यांनासुद्धा तुम्ही सांगून ठेवायचं किंवा मग घरातील लहान मुलं जे आहेत ते नवीन काही गोष्ट दिसली की लगेच बाहेर सांगतात किंवा आपल्या मित्रमैत्रिणींना सांगतात, तर त्यांना तेवढं काहीतरी गोड बोलून तुम्ही सांगू शकता की एक आपण पूजा करतोय किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही समजावून सांगू शकता, म्हणजे ते बाहेर याचा प्रसार करणार नाही. आणि तुम्हीसुद्धा हा जो उपाय केला लक्ष्मी प्राप्तीसाठी तो सुद्धा तुमच्या घरापुरताच मर्यादित ठेवायचा आहे, बाहेरच्यांना सांगायचा नाही. अशा पद्धतीने एवढ्या सगळ्या वस्तू भरून माता लक्ष्मीकडे म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करून तुम्ही हे जे साहित्य आहे किंवा हे जे बोळकं आहे ते तिथेच राहू द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी तुम्हाला हे साहित्य भरून ठेवलेलं जे बोळकं आहे ते उचलून घ्यायचं आहे आणि घराच्या उत्तर दिशेला किंवा घराच्या पूर्व दिशेला, घरातच उत्तर किंवा पूर्व दिशेला तुम्हाला हे बोळकं ठेवून द्यायचं आहे. तर हे बोळकं जेव्हा तुम्ही या साहित्यासह ठेवाल तर शक्यतो ते कुणाच्या नजरेस पडणार नाही अशा पद्धतीने ठेवा किंवा कुणी ते बघायला जाणार नाही अशा पद्धतीने ठेवा. आणि जर तुम्हाला वाटेल की हे कुणीही बघेल तर तुम्ही त्याच्यावर काही का होईना एक प्रकारे सजावट करू शकता किंवा फुलं वगैरे दररोज लावून ठेवू शकता की एक तुम्ही शोपीस म्हणून ते ठेवलेलं आहे असं वाटेल. बाकी तुम्ही त्यामध्ये काय भरलेलं आहे किंवा काय उपाय केलेला आहे हे मात्र कुणाच्याही लक्षात येता कामा नये. घरातल्यांना माहीत असणार आहे ही गोष्ट वेगळी, पण घराबाहेरच्या व्यक्ती कुणीही पाहुणे मंडळी किंवा कुणीही आपल्या घरी जेव्हा येत असतं तेव्हा त्याने अगदी सहज विचारलं नाही पाहिजे की यामध्ये काय भरलेलं आहे किंवा तो व्यक्ती तिथे बघायला गेला नाही पाहिजे. अशा पद्धतीने हे बोळकं जे आहे ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. दरवेळा जेव्हा गुरुपुष्यामृत योग येईल तेव्हा तुम्हाला यातले जे एक एक रुपयाचे नाणे आहेत ते तसेच राहू द्यायचे आहे. बाकीचे साहित्य असेल म्हणजे आता कापूर जो आहे आपण बोळकं डायरेक्ट उघडं ठेवणार आहोत त्यामुळे कापूर तर उडून जाणार, त्यामुळे समजा तो राहिला तरी पण दुसरा गुरुपुष्यामृत योग जेव्हा येईल तेव्हा सेम अशाच पद्धतीने पूजा करायची. म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवसभरात तुम्ही काय करायचं, यातला जर कापूर राहिलेला असेल तर तो काढून टाकायचा आणि लवंग किंवा मोहरी यापैकी काही वस्तू तुम्ही ठेवलेल्या असेल तर त्यासुद्धा तुम्हाला पुन्हा बदलायच्या आहेत, म्हणजे त्यासुद्धा त्या दिवशी काढून टाकायच्या. आणि मोहरी किंवा लवंगाऐवजी तुम्ही जर कवडी ठेवलेली असेल तर तीच पुन्हा तुम्ही स्वच्छ धुवून वापरू शकता. म्हणजे दुसरा गुरुपुष्यामृत योग जेव्हा येईल तेव्हा तुम्ही ते बोळकं गुरुपुष्यामृत योगाच्या दिवसभरात कधीही काढायचं, त्यातला कापूर आणि मोहरी टाकून द्यायची आणि एक एक रुपयाची जी नाणी असतील ती स्वच्छ धुवून ठेवायची. त्याचबरोबर कवडीसुद्धा स्वच्छ धुवून ठेवायची, बोळकंसुद्धा दिवसभरात स्वच्छ धुवून वाळवून घ्यायचं आणि संध्याकाळी पुन्हा सेम प्रयोग आपल्याला करायचा आहे. असा दर गुरुपुष्यामृत योगाला जेव्हा आपण प्रयोग करतो, नाणे आणि कापूरवडी, त्याचबरोबर मोहरीचे दाणे किंवा कवडी, लवंगाचं जे काही फूल आहे किंवा अख्खी लवंग म्हणजे या सगळ्या गोष्टींचा आपण जेव्हा प्रयोग करतो तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लक्ष्मीकारक म्हणून वापरल्या जातात. आणि पिवळी मोहरी जी काही आहे ती आपल्या घरामध्ये जर काही वाईट शक्ती असतील किंवा नकारात्मक ऊर्जा असेल तर ते दूर करण्याचं काम करते. त्यामुळे दर गुरुपुष्यामृत योगाला तुम्ही हा प्रयोग केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढता राहील. धनप्राप्तीचे जे काही मार्ग बंद झालेले असतील तर ते खुले होतील आणि तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी भरभराट कायमस्वरूपी तयार राहील. तर तुम्ही दर गुरुपुष्यामृत योगाला हा उपाय नक्की करा, तुम्हाला याचा खूप चांगला परिणाम बघायला मिळेल. आणि तुम्हाला जर याचे अनुभव आले तर जे काही अनुभव येतील ते तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला गुरुपुष्यामृत योगावर करण्याचा जो काही उपाय सांगितला तो जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, अजून कुणाला उपयोगी येईल असं वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करा आणि असेच छान छान नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.